नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोद असलगाव आवकाली एकशे पाच क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, कमाल दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती लोहा आवकाली बारा क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे सोळा रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती पैठण आवकाली सात क्विंटल, किमान दर दोन हजार आठशे नव्वद रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती.